गुड मॉर्निंग सर्वांना. घरगुती जेवणमध्ये आपलं स्वागत आहे. चला आता आपण आधी सुरुवात करूया कणिक भिजवण्यापासून. ओके, चला कणिक आता आपण भिजवत आहोत. बघा कणिक भिजवून झालेला आहे. आता आपण याला रेस्ट करायला ठेवून देऊया थोडा वेळ, तोपर्यंत आपण बाकीची तयारी करू. बघा भात शिजवून घेऊया. आता स्वच्छ धुवून घ्यायचं बरं का तांदूळ चार पाच पाण्याने. चला आता भात मांडूया. बघा चला याच्यामध्ये थोडं मीठ चवीसाठी, तुम्हाला जितकं वाटतं तितकं तुम्ही टाका. बघा बाकी तयारी करत असताना हा भात बघा. चला आज आपण बनवत आहे मिक्स व्हेज. बघा वांगे, आलू, टमाटर सर्व एकत्र कापून घेतलेलं आहे. बघा आहे. हे बघा छोले आणि वाटाणे हे मी भिजवलेलं नव्हतं रात्री, आता अर्ध्या तासा आधी गरम पाण्यामध्ये ठेवून आता म्हणून कुकरला सिटी लावून घेतलं आहे. कणिक आपलं रेस्ट करून ठेवलं होतं ते झालं आहे. चला त्याला आपण छान मळवून घेऊया. आता थोडं तेल टाकून मळलेला तर आपण त्याचे गोळे केले आहेत. बघा आता आपण पोळी लाटून घेऊया. तुम्हाला येतं का पोळी लाटता? बघा कशी गोल पोळी बनवलेली आहे मी. बघा असं तव्यावर छान भाजून घ्यायची. ते फुलके बनवणं बंद करा हो. छान छान करपूस पोळी तव्यावरच भाजलेलं चव पण लागतं आणि शरीर आपलं पण छान असतं. बघा दोन्ही साईडनी छान. आपली आजी अशीच बनवायची ना. हे आता आपण फुलके हवं आपल्याला गरमागरम, हो की नाही? बघा चला आता आपण मिक्स व्हेज बनवूया. लसण छान कुटून घेतला आहे, ते सगळं साहित्य टमाटरवर टाकून ठेवत आहे मी. काय हळद टाकलेलं आहे, तर तिखट टाकत आहे, दोन चमच तिखट टाकले आहे. मीठ चवीनुसार, तुम्ही तुमचं प्रमाण कमी जास्त तुमच्या चवीनुसार करू शकता. बघा सर्वच कापून ठेवले. हा गरम मसाला आहे जो मी डेली रोजच्या भाजीमध्ये वापरते. हा मी अर्धा चम्मच टाकत आहे.
बघा, हे लसूण मी बारीक छान तोळ कुटून ठेवलं त्याला. आता बघा, आपलं सर्व रेडी आहे. थोडी वरून कस्तुरी मेथी टाकत आहे. सगळं रेडी करून ठेवलेलं आहे मी. बघा, आता कढई मांडलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकत आहे. मी ऑइल जरा कमीच खातो, त्यामुळे ऑइल मी जास्त वापरत नाही. बस, भाजी जवळपास एक के जीच्या जवळपास आहे, तरी पण तेल फार कमी टाकत आहे बरं का, कारण की शरीराला जास्त तेल चांगलं नसतं. तेल गरम झालं बघा, त्यामध्ये मी जिरं आणि मोहरी हे सुद्धा टाकलेलं आहे. तर त्याला छान थोडं हलवून घेऊया. आता त्यामध्ये कांदा टाकूया आपण. बघा, कांदा टाकला, छान ब्राऊन होईपर्यंत. आता हे सर्व साहित्य त्यामध्ये टाकायचं आहे. मी सर्वात आधी मिरची, मग आलं लसूणचं पेस्ट टाकलेलं आहे. मग आपण सर्व जे टमाटर आणि ते टाकले आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे, कारण ऑइलचा वापर कमी केल्यामुळे थोडं पाणी टाकलेलं, जास्त नाही टाकायचं, थोडं. हे शिजवून घ्यायचं. शिजवून झालं आहे, त्यामध्ये आपण सगळी भाजी टाकून द्यायची. वांगे आणि आलू सर्व टाकलेलं आहे. बघा, छोले आणि वाटाणे मी कुकरमध्ये तीन सिटी होऊ दिलं आहे, ते पण सर्व टाकून दिलेलं आहे. बघा, सगळंच टाकायचं, नाहीतर मग मम्मी रागवतं. मिक्स झालं. आता ते शिजतपर्यंत आपण बनवूया मठ्ठा. मठ्ठ्यासाठी साहित्य बघा, तुम्ही बघितलं आहे. मिरची, मिरे, लसण, आलं, जिरं याला मिक्सरवर लावून टाकायचं. त्यासोबत दहीला छान. बघा, आपला मठ्ठा होतपर्यंत आपली भाजी शिजायला आलेली आहे. चला, अजून आपण त्याला थोड्या वेळसाठी ठेवून देऊया. बघा, आता आपली भाजी रेडी आहे. चला, वरून सांबार टाकून देऊया. बघा, भाजी दिसायला तर खूप मस्त दिसत आहे एकदम, खायला पण टेस्टी असेलच. या खायला. चला, आता आपण गॅस बंद करू. आता आपण पापड शेकूया. बघा, पापडला छान शेकून घेतलं. चला, आता आपण ताट रेडी करूया. बघा, मठ्ठा, मिक्स व्हेज, लोणचं, पोळी, पापड, कांदा. Thank you बघण्यासाठी माझा व्हिडिओ.